सायली मराठे. सध्या आपण आहोत विद्यमान आमदार प्रकाश आबिटकर यांच्या कार्यालयाजवळ आणि इथे आपल्याला बरेच कार्यकर्ते दिसत आहेत. सध्या आपल्यासोबत माजी सरपंच अरुण शिंदे सर आहेत. सर, या निवडीबद्दल काय भावना आहेत, काय प्रतिक्रिया आहेत? तिसऱ्यांदा आमदार हॅट्रिक केली आहे, निवडून आले.
ह्या तिसऱ्यांदा आमदार होण्याचं कारण म्हणजे एकच, आमदारांचं केलेले विकास काम आणि लोकसंपर्क हा त्यांचा खूप आहे आणि सर्वसामान्यांना जाऊन काम करण्याचा नेता आहे, म्हणून प्रकाश आबिटकर तिसऱ्यांदा हॅट्रिक झालेला आहे.
नक्कीच, काय सांगाल, ह्या अपेक्षा होत्या का निवडीबद्दल, काय सांगाल? म्हणजे विजयाबद्दल हे तुम्हाला चिन्ह दिसत होते का, काय सांगाल?
100% चित्र लोकांच्या प्रतिसाद आम्हाला, त्यामुळे लाडकी बहीण म्हणा, विकास कामं म्हणा, यात प्रत्येक आम्ही तळागाळात कामं केलेले आहेत आणि आमदार साहेब तळागाळात काम करणारा माणूस आहे, त्यामुळे हा त्यांचा रिझल्ट मिळालेला आहे.
सर्वच जे कार्यकर्ते आहेत आणि नेते मंडळी ते एका बाजूला होते आणि आपल्या बाजूला फक्त जनता होती, तर काय सांगाल याविषयी?
जनतेत केलेले काम हेच खरा म्हणजे विकल आहे आणि हे साहेबांनी केलेल्या कामाचं फळ आहे.
नक्कीच सर्वच कार्यकर्त्यांमधून अतिशय उत्साहपूर्ण अशा प्रतिक्रिया आपल्याला मिळत आहेत.